नमस्कार, मी सुदाम देशमुख, पत्रकार, अहिल्यानगर. सुरुवातीच्या काळामध्ये मी आकाशवाणी ऐकायचो आणि आकाशवाणीवर अनेक अभंग सकाळी सकाळी आकाशवाणी प्रसारित करायची. ते अभंग आहेत ते कायम मनात घर करून बसलेले आहेत. त्यापैकीच हा एक अभंग आहे की हरिभजनाविन काळ घालवू नको रे, दोरीच्या सापा भिवूनी भवा, भीटी नाही जीवाशिवा, अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नको रे. हा संत सोहिरा यांचा हा अभंग आहे आणि गायक आहेत जितेंद्र अभिषेकी. जितेंद्र अभिषेकी यांचा आवाज आत्ता जसा अनेक वर्षापासून तो रेडिओवर ऐकतोय आणि तो कानात, मनात आणि हृदयात असा बसलेला आहे, परंतु त्याचा अर्थ शोधण्याची फार काही प्रयत्न केला नाही. परंतु हा अभंग जर आपण बघितला तर अत्यंत खूप सूक्ष्म असा हा अभंग आहे की अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नको रे. आत्ताच दिवाळी झालेली आहे, आपण दिवे प्रज्वलित केलेले आहेत, पणत्या लावलेल्या आहेत, आकाशकंदील लावलेले आहे, सर्वांची दिवाळी अशी प्रकाशमय झालेली आहे. परंतु ही प्रकाशमय दिवाळी बाहेरून झालेली आहे. आपली जर अंतरात्मा म्हणजे अंतःकरणातील दिवाळी ही जर प्रज्वलित करायची असेल, अंतःकरणातील दिवा जर प्रज्वलित करायचा असेल तर काय करायला पाहिजे ते संत सोहिरा या अभंगातून सांगतात. आणि त्यांचं पहिलं वाक्य आहे की हरिभजनाविन काळ घालवू नको रे. हरीचं नाम घेतलं, हरीचं भजन केलं तर अंतःकरणातला दिवा हा सतत प्रज्वलित राहील. आणखी काही त्यामध्ये सांगतात ते आता पुढच्या भागात.